नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही वजन वाढल्यामुळे कंटाळले असाल, जर आरशात बघून स्वतःलाच ओळखू येत नसेल, जर चालताना दम लागत असेल आणि तरीही डाईट, जिम करून कंटाळा आला असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण मी माझे 10 किलो वजन अवघ्या 30 दिवसात कमी केले आणि तेही उपाशी न राहता, महागडे सप्लिमेंट न घेता. तर चला बघूया माझी खरी गोष्ट. मित्रांनो, एक वेळ अशी होती की माझे वजन प्रचंड वाढले होते. पोट बाहेर आले होते, कपडे बसत नव्हते, लोक टोमणे मारत होते आणि सर्वात वाईट म्हणजे माझा आत्मविश्वास संपत चालला होता. डॉक्टरांनी सांगितले, आता वजन कमी केले नाही तर पुढे मोठे आजार होऊ शकतात. त्या दिवशी मी ठरवले, आत्ता नाही तर कधीच नाही. सत्य समजून घ्या. महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, वजन वाढण्याचे कारण फक्त खाणे नाही. चुकीची लाईफस्टाईल, चुकीची झोप, ताणतणाव, पचनसंस्था कमकुवत होणे. वजन कमी करायचे असेल तर शरीराची मुळातून साफसफाई करावी लागते. चला मग आता पाहूया 30 दिवसाचा माझा संपूर्ण प्लॅन. सकाळची सवय म्हणजेच गोल्डन रुटीन. सकाळी उठल्यावर सर्वात आधी मी काय केलं माहीत आहे का? एक ग्लास कोमट पाणी. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, मेटाबॉलिझम वाढतो. लिंबू प्लस मध रिकाम्या पोटी घेतलं. चरबी वितळायला मदत होते, पचन सुधारते. पण लक्षात ठेवा, ॲसिडिटी असेल तर मध टाळा. पोट साफ म्हणजेच वजन कमी करण्याची किल्ली. मित्रांनो, ज्याचे पोट साफ नाही त्याचे वजन कधीच कमी होत नाही. मी काय केलं? मी केलं रात्री भिजवलेले 2 अंजीर, 1 चमचा इसबगोल. यामुळे 7 दिवसात पोट साफ, सूज कमी, वजन झपाट्याने कमी. व्यायाम. जिम नाही तरी चालेल, पण घरच्या घरी व्यायाम केलाच पाहिजे. मी जिमला गेले नाही. रोज 45 मिनिटं चालणे, सकाळी किंवा संध्याकाळी. घाम येईपर्यंत घरच्या घरी व्यायाम. मी इन्क्लुडिंग केलं सूर्यनमस्कार 12 वेळा, स्क्वॅट 30 वेळा, प्लँक 30 सेकंद, जम्पिंग जॅक 50. यामुळे पोटाची चरबी जलद कमी झाली. डाईट प्लॅन उपाशी नाही. मी काय बंद केलं होतं? मी बंद केलं होतं साखर, मैदा, बेकरी पदार्थ, तळलेले पदार्थ, कोल्ड ड्रिंक. आणि काय खाल्ले? मी खाल्ले होते भाजी, डाळ, भाकरी, चपाती, उकडलेले अन्न, फळे मर्यादित. intermittent fasting तर खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. मी 16-8 फास्टिंग केलं. 16-8 फास्टिंग म्हणजे 16 तास उपवास आणि 8 तास खाण्याची वेळ. याचे फायदे असे झाले की शरीरातील चरबी जळायला लागली, वजन वेगाने कमी झालं, हार्मोन संतुलित झाले. झोप दुर्लक्षित पण महत्त्वाची.
मित्रांनो, जर तुम्ही रात्री उशिरा झोपत असाल तर वजन कधीच कमी होणार नाही. रात्री 10:30 पर्यंत झोप गरजेची आहे. 7 ते 8 तास झोप. चरबी जळते, भूक नियंत्रणात येते. ताणतणाव कमी करा. ताणतणाव वाढला की कॉर्टिसोल हार्मोन्स वाढतो, पोटावर चरबी साठते. मी केलं ध्यान, सकारात्मक विचार, मोबाईल कमी. मग 30 दिवसात काय बदल झाला? 30 दिवसात बदल असा झाला की वजन 10 किलो कमी, पोट आत, चेहरा चमकदार, आत्मविश्वास वाढला, कपडे फिट झाले. महत्त्वाची सूचना मित्रांनो, हे सर्व प्रत्येकाच्या शरीरावर वेगळा परिणाम करू शकते. डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. जर मी हे करू शकते तर तुम्ही नक्की करू शकता. आजपासून सुरुवात करा, कारण तुमचे शरीर, तुमचे आयुष्य आणि तुमची जबाबदारी हे तुमच्या हातात आहे. कॉल टू अटेन्शन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.